शाळेत निघालेल्या स्कूल बसला अपघात, दीडशे फूट खोल दरीत पडली स्कूल बस, एका विद्यार्थ्याचा मृत्यू. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर शाळेत जात असताना स्कूल बस दीडशे फूट खोली दरीत कोसळली. अक्कलकुवा तालुक्यातील देवगोई घाटातील अमलीबारी गावाजवळील धोकादायक चढावावर मोठी दुर्घटना घडली आहे. दिवाळी सुट्टीनंतर विद्यार्थ्यांना घेऊन शाळेत परत येत असलेली बस दीडशे फूट खोल दरीत कोसळून एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. ही घटना अमलीबारी परिसरात घडली. बस घाटातील एका वळणावरून अनियंत्रित होऊन दरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने अक्कलकुवा व नंदुरबार येथील रुग्णालयात हलविण्यात येत आहे. या संदर्भात प्रशासनातर्फे व आरोग्य विभागामार्फत मदत कार्य युद्धपातळीवर सुरू करण्यात आले असल्याचे प्रशासनाने सांगितले. घटनेसंदर्भात अधिकाऱ्यांनी अद्याप अधिकृत माहिती जाहीर केलेली नाही. मात्र मृतांचा आणि जखमींचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.